पळस्पे जिल्हा परिषद निवडणूक, शेकापच्या अस्मिता ढवळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पळस्पे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार अस्मिता ढवळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांनी प्रचाराची सुरुवात लक्षवेधी आणि अनोख्या पद्धतीने केली आहे. पळस्पे, कोळखे, कोण तसेच परिसरातील गावांमध्ये भीषण पाणी टंचाईचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. अर्ज दाखल करताना अस्मिता ढवळे यांनी डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन थेट जनतेसमोर पाणी प्रश्नाची जाणीव करून दिली. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी सातत्याने लढत राहीन असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी दिला. त्यांच्या या कृतीने उपस्थितांचे लक्ष वेधले. यावेळी त्यांचे पती अनिल ढवळे यांनी गळ्यात रिकाम्या पाण्याच्या बाटल्या अडकवून पाणी टंचाईचे वास्तव मांडले. पाणी प्रश्नाची गंभीरता, विकासाचा मुद्दा आणि कुटुंबाचा सक्रिय सहभाग यामुळे अस्मिता ढवळे यांचा प्रचार परिसरात चर्चेचा विषय ठरत असून पळस्पे मतदारसंघात निवडणूक रंगत वाढली आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.